शेतकऱ्यांचे अश्रू पुसताना एकनाथ शिंदे दिसले.
आज दिनांक आठ एप्रिल वार सोमवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच पीक विमा कर्जमाफीबाबत खुशखबर पाहायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूया ठळक बातम्या. ढेबेवाडी विभागातील महिंद धरणात पाण्यापेक्षा गाळ जास्त, साठवण क्षमता घटली. जलाशयाच्या सर्व बाजूने जलपर्णीचा वेढा. तसेच शेतकऱ्यांनी स्वखर्चाने गाळ उचलण्याची परवानगी घ्यावी असे आहे शेतकऱ्यांचे म्हणणे. शेतमालाला भाव अन दुष्काळात साथ दिली तरी बस, शेतकऱ्यांचे म्हणणे. दर पाच वर्षाला लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक, त्यावेळी शेतकऱ्यांना अनेक आश्वासने द्यावी लागतात असे देखील शेतकऱ्यांचे पाहायला मिळत आहे म्हणणे. गुढीपाडवा येऊन ठेपला पण सालगड्याचा ठावठिकाणा लागेना. सालगड्याला बाजाराच्या दिवशी हवी सुट्टी. सालगडी म्हणून काम करणाऱ्याला बाजाराच्या दिवशी सुट्टी पाहिजे. तसेच ज्या दिवशी बाजार असतो त्या दिवशी हमखास सुट्टी देण्याचे त्यांनी केले आहे आवाहन. टरबूज विक्रीतून शेतकऱ्याला लाखो रुपयांचा झाला नफा. नानाजी देशमुख योजनेतून घेतले शेततळे, विहिरीवरून केली पाईपलाईन. तसेच सत्तर दिवसात मिळणार एक लाख पस्तीस हजार निव्वळ नफा, शेतकऱ्यांचे म्हणणे. थंड पाण्याचा व्यवसाय वाढला. अहमदपुरात शुद्ध धडकेडे दुर्लक्ष. अन्न औषध प्रशासन शहरात गल्लोगल्ली थाटली फिल्टरची दुकाने. अन्न औषधी प्रशासन लक्ष देणार का? उन्हाचा पारा वाढत असल्याने मिळत आहे सर्वाधिक मागणी. बाजारात शेतमालाची आवक घटली. सोयाबीनला चार हजार सहाशे वीस रुपयांचा सर्वसाधारण भाव. तसेच सोयाबीन दरात सत्तर रुपयांची वाढ. गव्हाला मिळत गुळाला मिळत आहे तीन हजार सहाशे रुपयांचा दर. तसेच गव्हाला तीन हजार रुपयांचा तर हायब्रिडला दोन हजार तीनशे, ज्वारीला तीन हजार चारशे, पिवळीला तीन हजार सातशे, तसेच हरभऱ्याला पाच हजार आठशे रुपयांचा बाजारभाव. वीज बिल थकबाकी शासकीय कार्यालयाने देखील मागे नाहीत. पालघर नगरपालिके पालिकेकडील वितरणाचे एकोणसत्तर लाख रुपये थकले असे काहींचे म्हणणे. तसेच अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित, कारवाई करणार का असे प्रश्न झाले उपस्थित. सर्वात मोठी दिलासादायक, येलदरी माजलगाव कालव्यातून पाणी शुक्रवारी पहाटे पोहोचणार. तारुगव्हाण बंधाऱ्यात पाणी. येलदरी धरणातून नदीत सोडले दुसरे आवर्तन. तीन हजार चोपन्न दलमली पाण्याचा विसर्ग. जनावरांना पिण्यासाठी नियोजन. तेथील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण.
कुणाचेही सरकार आले तरी शेतकऱ्यांच्या नशिबी मात्र दारिद्र्यच. एसटीच लाल परीतून लोकमत प्रतिनिधीचे जाणून घेतल्या जनभावना. युवक म्हणतात रोजगार मिळावा, युवकांना रोजगार मिळणे याकडे लक्ष द्यावे. सडक अर्जुनी गोरेगाव पंचावन्न किमी, तसेच पाहायला गेले तर अर्जुनी मोरगाव ते साकोली पस्तीस किमी. शासनाकडे खाजगीकरण करू नये असे म्हणणे. यंदा प्रथमच उद्दिष्ट पूर्तीविना बंद झाली शासकीय धान खरेदी. केवळ ऐंशी हजार शेतकऱ्यांनी केली धानाची विक्री. चौदा लाख क्विंटल धान खरेदी कमी. आदिवासी विकास महामंडळालाही बसत आहे फटका. पस्तीस हजारावर शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम. सद्यस्थितीची पाहायला मिळत आहे परिस्थिती. शेतमालाला भाव, बेरोजगारांच्या हाताला काम व महागाई कमी करणारे सरकार हवे, शेतकऱ्यांचे तसेच नागरिकांचे म्हणणे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर येथील बसस्थानकावर प्रशासनासोबत लोकमतचा संवाद. तसेच बेरोजगारांचा विश्वास उडाला. काहींचे म्हणणे तर कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांचे सरकारला एवढीच मागणी. वेळ आणि पैशाची होते बचत. तालुक्यात गहू काढणीची लगबग. यंदाही मजुरांची कमतरता. हार्वेस्टर यंत्राला शेतकऱ्यांकडून प्राधान्य. सोयाबीन पाच हजारांवर थांबला. कापूस पांढरा हत्तीच ठरला. आता हरभऱ्यालाही दर नाही. तुरीच्या उत्पादनात झाली मोठी घट. हरभरा उत्पादकांची निराशा. शेतकरी धोरणांकडे दुर्लक्ष करू नये, शेतकऱ्यांचे म्हणणे. तसेच उमरेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डात विक्रीसाठी आले सोयाबीन. कापूस दराविषयी मोठी बातमी. कापसाचे दर वाढणे तर दूरच, घसरणच कायम. नेते निवडणुकीत व्यस्त, शेतकरी आर्थिक विवंचनेने त्रस्त. केवळ सात हजाराच्या आसपास दर किडनीला केले त्रस्त. तसेच पाहायला गेलं तर कापसाला मिळत आहे आठ हजार रुपयांपर्यंतच बाजारभाव. मदापुरी येथे अज्ञाताने कापली चक्क केळीची खोड. शेतकरी हवालदिल, आरोपीचा शोध घेण्याची मागणी. दरवर्षी होतो हा प्रकार, शेतकऱ्यांनी सांगितली संपूर्ण माहिती. तसेच पाहायला गेलं तर कमी दुष्काळ असताना देखील अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना करत असल्याचं जे आहे ते सांगण्यात देखील येत आहे. शेतकरी सन्मानचे काम ठक्क. पीक विमा कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केले काम, आता ते घरी. निवडणूक फीवर, बळीराजा आला वाऱ्यावर. जिल्ह्यात साडेचार लाख पात्र शेतकरी. कृषीच्या धडपडीमुळे नव्वद हजार शेतकरी पात्र. शेतकरी सन्मानबाबत अडचणी देखील अजूनपर्यंत दूर नाही. बरवट बकाल ते वानखेडे रस्ता दुरुस्तीच्या कामातील अनियमितता. नदीपात्रातील दीडशे ब्रास रुंदी कंत्राटदाराने विनापरवानगी काढली. मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा. नदीपात्रात वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई.
अजूनही वेळ गेलेली नाहीये, काँग्रेस चर्चेला तयार, पण तुमच्या मनात शंका. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे आंबेडकरांवर टीकास्त्र. तिरंगी लढत राहिलीच नाही अभय पाटील. तसेच राज्यघटना बदलण्याचे षडयंत्र खा हंडोरे. हरभराबाबत एक छोटीशी अपडेट. हरभरा डाळ वर्षभरात वीस रुपयांनी महागली. कमी पावसाने हरभऱ्यात घाटा, डाळीचे भाव वाढतच जाणार. सध्या पाहायला गेलं तर पाऊस असल्याने उत्पादन वाढले होते. सध्याची परिस्थिती डाळीचे दर कमी होतील का, काहींच्या मनात प्रश्न. नंदुरबार साक्री परिसरातून मजुरांच्या टोळ्या दाखल. शेतकऱ्यांचा उन्हाळ कांदा साठवणुकीवर भर. सद्यस्थितीला कांद्याला मिळत आहे कमी बाजारभाव, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी. काढणी झालेला उन्हाळ कांदा मजुरांच्या साहाय्याने चाळीत जमा. मिरचीने वाढवली लाली, आल्याने दिला हात. एक एकराचे क्षेत्र येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी मिळवले चक्क अठरा लाखांचे उत्पादन. मिरचीने लाली वाढवली असल्याचं देखील त्यांनी सांगितले. तसेच आल्याने देखील दिला हात. एक एकर होते त्यांचे एक क्षेत्र. सरकारतर्फे निर्यात चाळीस रुपयाने, दुबईत कांदा दोनशे चौऱ्याण्णव रुपये किलो. सध्याची स्थिती एन सी एल कंपनीच्या कारभारावरच शेतकऱ्यांचा संशय. दोन ते तेवीस रुपये किलो दराची निविदा अंतिम, निर्यातबंदी उठवण्याची शेतकऱ्यांची मागणी. नाफेड असतानाही दुसरी कंपनी सरकारने निर्माण करणे मोठे गूढ. कुणालाही गावबंदी करता येणार नाही, जिल्हाधिकारी. नियमांचे उल्लंघन केल्यास कायदेशीर काय कारवाई होणार असं देखील त्यांचे म्हणणे. इथून पुढे गावबंदी राहणार नाही. उत्पादन कमी तरी भाव मिळेना, गहू विक्रीपेक्षा साठवणूक ठेवलेलाच बरा. रब्बी हंगाम दर घसरणीमुळे शहादा बाजारात गहू आवकीला लागला ब्रेक. बाजार समितीत यंदा गव्हाला दर मिळत नसल्याने गेल्या वर्षीच्या तुलनेत मार्च महिन्यात निम्मी आवक झाली. यातून बाजारात उलाढाल मंदावलेली आहे. सध्या शहादा बाजारात गव्हाला प्रति क्विंटल दोन हजार पाचशे पन्नास ते दोन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर देण्यात येत आहे. तालुक्यात यंदा रब्बी हंगामात गहू क्षेत्र खालावल्याने उत्पादन कमी असतानाही दर मिळत नसल्याचे शेतकरी मालाचा साठवणूक करण्यावर भर देत असल्याचे सांगण्यात येत आहे. शेती फक्त नकाशासाठी, अनेक शेतकरी झिजवतायत तलाठी कार्यालयाचे उंबरठे. शेतीच्या नकाशाचा रेकॉर्ड मागील वर्षभरापासून जीर्ण झालेला आहे. परिणामी शेतकऱ्यांना शेतीच्या नकाशासाठी तलाव कार्यालयाचे उंबरठे झिजावे लागत आहेत. नकाशे मिळत नसल्याने खाली हात परतावे लागत असल्याने हे कार्यालय काय कामाचे, साधे नकाशेही झाले मिळेनासे, शेती संतप्त असे आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी म्हणत आहेत की हिंगणघाट येथे जात शेतीचा नकाशा काढत असल्याचे चित्र देखील दिसून येत आहे.
एक छोटीशी फायनान्शियल अपडेट जर पाहायला गेलं अर्निंग विषयी म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी, तर आपण जर पाहिलेलंच होतं की शेअर मार्केटमध्ये आपल्याला काहीशी तेजी देखील पाहायला मिळाल्याचं दिसून आलेलं आहे. तर रोजची रोज फायनान्शियल कोणतीही अपडेट असो, शेती संबंधित सर्व बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.